नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र, आपला भाऊ श्याम शिंदे, मुंबई, महाराष्ट्रावरून. आज श्वास फाउंडेशन महाराष्ट्रातर्फे जे माझ्या स्वर्गीय मातोश्री शांताबाई राजू शिंदे यांच्या स्मरणार्थ 28 सप्टेंबर 2025 रोजी रविवारच्या दिवशी जे सकाळी 9 ते 5 हे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, तर याच्यासाठी श्वास फाउंडेशननी जी मेहनत घेतली, डॉक्टरांच्या पूर्ण टीमनी आणि जे माझ्या मित्र परिवारांनी सगळ्यांनी जो प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये श्वास फाउंडेशनचं हे जे कार्य आहे हे पूर्ण देशभर आपण घेऊन जाऊयात त्याची मी ग्वाही देतो. आणि परत एकदा सर्वांचा मी खूप खूप ऋणी आहे, कारण का आजच्या ज्या म्हणतात ना एकदम जोराच्या पावसामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिरमध्ये प्रतिसाद जो मिळाला, ब्लड डोनेशन झालं. कारण काही जणांचे उपवास होते, काही जणांचे काही फिजिकल प्रॉब्लेम असतील, काही जण मेडिकल ट्रीटमेंट चालू असतानाही बऱ्याच जणांनी आपापल्या परीने रक्तदान केलं की ह्या रक्ताची जी किंमत आहे, जो एखादा माणूस आहे जो मृत्यूशय्येवर आहे त्या व्यक्तीला जी रक्ताची काय किंमत असते ही त्या व्यक्तीला माहिती असते किंवा त्या घरच्यांना माहिती असते. तर अशा प्रकारे आपण जे समाजामध्ये येतो आणि समाजाचं काहीतरी देणे लागतो आपण, या भावनेतून आपण जे एक श्वास फाउंडेशन तर्फे आपण जे एक पाऊल उचललेलं आहे, तर ह्या पावलावरती पाऊल टाकत आपण सर्व मित्रपरिवार असेच भविष्यामध्ये पुढे चालू आहेत. आणि परत एकदा सर्व टीमचे मित्रपरिवारचे मी हात जोडून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम राहू द्या नेहमी. आणि शांभो शिंदे युवा मंचतर्फे सर्वांचे परत एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.